नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक गोपाल जाधव. मी युवा प्रशिक्षणार्थी जालना जिल्ह्यामध्ये शिक्षण विभागामध्ये काम करतो. दोन मिनटं माझा बोलण्याचा राग येईल तुम्हाला सर्वांना, येऊ द्या, काही अडचण नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आपण जे गट तट ह्या दोन गोष्टीमध्ये विभागले गेलो सध्या, हे विभागू नका. आदरणीय बाबा असतील की चाकूरकर साहेब असतील, हे फक्त आपल्यासाठी लढतायत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपण काय करतो, एकमेकांना नावं ठेवतो, काही काही मतलब येणार नाही या नावं ठेवण्यामध्ये. नेतृत्व ते त्यांचे विचार एकमेकांना पटत नसतील, ते वेगळे असतील, पण आपण प्रशिक्षणार्थी आहोत, आपले विचार विभागले गेले नाही पाहिजेत. आणि काय विचार विभागून तुम्ही मला एक सांगा, काय मिळणार आहे आपल्याला? ज्यावेळेस आपल्याला आपला कार्यकाल संपेल त्यावेळेस आपल्याला कोणी विचारणार नाही मित्रांनो. त्यावेळेस आपल्याला आपला परिवार कसा जगवायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्यासमोर उपस्थित राहिलेला आहे. येत्या पुढच्या आठवड्यामध्ये काही प्रशिक्षणार्थीचा कालावधी संपणार आहे, काही प्रशिक्षणार्थीचा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, म्हणजे जसा शिक्षण विभाग आहे त्यांना एक जुलैला जॉईनिंग मिळाल्यामुळं त्यांचा नोव्हेंबरमध्ये कार्यकाळ संपणार आहे. ग्रामपंचायत विभागचा ऑक्टोबरमध्ये संपेल आणि काहींचा आता संपलेला आहे तर काहीचा पुढच्या महिन्यात संपणार आहे. <clears throat> कार्यकाळ संपल्याच्या नंतर काय करायचं? काही होणार नाही मित्रांनो. आदरणीय बाबांनी आपल्यासाठी पाच दिवस अन्नत्याग उपोषण केलं साहेब मित्रांनो, आणि त्या उपोषणातून आपल्याला काय मिळालं तर उपमुख्यमंत्री साहेबाची यांची भेट मिळाली आणि येत्या दहा तारखेपर्यंत आदरणीय बाबांनी सांगितलं की तुम्हाला जी आर मिळवून देतो. मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे. आणि तेच जी आर मिळवण्यासाठी आपल्याला जर आपण नागपूरचा मोर्चा जर यशस्वी केला तर शंभर टक्के त्या जी आरमध्ये पण काहीतरी दम असेल मित्रांनो. म्हणजे जो आपल्याला समजा, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला कोणताही जी आर हा रोजगार संदर्भात पाहिजे, प्रशिक्षण संदर्भामध्ये नको आहे आता. कारण की आपला ऑलरेडी प्रशिक्षण सहा महिने होतं, सहा महिन्याचं पुन्हा पाच महिने वाढलं, अकरा महिन्याचं प्रशिक्षण झालं, आणि जर तोच आपल्याला पुन्हा प्रशिक्षण म्हणून कालावधी वाढ मिळत असेल तर तो नको आहे मित्रांनो. आपल्याला रोजगार म्हणून जी आर पाहिजे, तो अकरा महिन्याचा असो की पाच महिन्याचा असो की सहा महिन्याचा असो, पण हा इथून समोरचा जो आपला कालावधी असेल तो रोजगार म्हणून वाढवायला पाहिजे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कोर्टाचे दरवाजे पण हादरवता येतील. जर प्रशिक्षणच म्हणलं तर प्रशिक्षणामध्ये जसं आपल्याला पहिला जो पाहायला गेलो तुम्ही तर आपल्याकडे एक चार पॉईंट पाचचा मुद्दा होता पहिल्या जी आरमध्ये. आज जे रोजी आपण एवढे आंदोलने हे केले त्या गोष्टीतून आपल्याला एक गोष्ट साध्य पण झाली की पाच महिन्याचा जी आर वाढीव मिळाला, पण एका गोष्टीची आपली नुकसान पण झालेली आहे मित्रांनो.
आपली मागणी मुळात अकरा महिन्याची होती, ती पाच महिन्यावर आली. आणि मागणी ही रोजगाराची होती, ती प्रशिक्षण म्हणून मिळाली. आणि प्रशिक्षण म्हणून जरी मिळाली असेल तरी बी त्याच्यातला आपला चार पॉईंट पाचचा मुद्दा गहाळ केला. म्हणजे शासनासोबत आपण लढू शकत नाहीत. आणि जर शासनासोबत लढायचं असेल तर कागद नाही चालणार मित्रांनो, हे चालणार आहे डोकं. आणि डोकं म्हणजे असं फक्त म्हणजे याच्यामध्ये काही भरलेलं नसलं तरी बी खाली खाली डोकं चालणार आहे. कसं चालणार आहे म्हणजे संख्याबळ. शासनासमोर फक्त आपल्याला आता संख्याबळ दाखवायची मित्रांनो, तरच आपलं काहीतरी होणार आहे. पाच दिवस उपोषण करता वेळेस बाबांनी ठरवलं होतं की मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांची भेट घ्यायची. ते उपोषण सुटल्याच्या नंतर विचार करा मित्रांनो, पंधरा दिवस लागले आपल्याला उपमुख्यमंत्री साहेबांना भेटायला. तसंच <clears throat> आदरणीय चाकूरकर साहेबांनी पण एक निर्णय घेतला की नागपूरमध्ये चक्काजाम आंदोलन करायचं. आणि ज्यावेळेस ते पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यासाठी गेले चक्काजाम आंदोलनाचं, तर त्यावेळेस पोलीस प्रशासनाने एवढी त्याची धसकी घेतली त्या याची की बाबा नागपूर जाम होऊ शकतो. लगेच त्यांनी काय केलं की साहेबांना सांगितलं की बाबा तुमचं आम्ही काय करू शकतो, मुख्यमंत्र्यासोबत भेट घडवून आणून देऊ शकतो. आणि त्यांनी भेट पण घडवून आणून दिली. पण मुख्यमंत्र्यांनी जसं पाहिजे तसं आपल्याबद्दल सकारात्मक नाही आहेत मुख्यमंत्री साहेब. हे चाकूरकर साहेबांनी त्या दिवशी लाईव्हमध्ये येऊन सांगितलं. तिथले आपले नागपूरचे जिल्हाध्यक्ष साईराज सरांनी पण सांगितलं की बाबा जेवढं पाहिजे तेवढे आपल्याबद्दल ते हे नाही आहेत. आपल्याबद्दल फक्त सकारात्मक आपले सर्वांचे लाडके मामा एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि त्या एकनाथ शिंदे साहेबांना पण आपल्याला पाठबळ द्यायचे. तर पाठबळ कसं द्यायचं मित्रांनो, नागपूरचं जर आपण चक्काजाम आंदोलन यशस्वी केलं तर म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना पण शंभर टक्के आपला सपोर्ट मिळेल की बाबा एवढे प्रशिक्षणार्थींना समजा आपण एक रोजगार दिला आहे, म्हणजे प्रशिक्षण दिलं आहे, तर प्रशिक्षणातून रोजगार द्यायचं, यांना फक्त प्रशिक्षण घेऊन सुशिक्षित बेरोजगार पुन्हा करायचं नाही आहे. ह्या गोष्टीचं जर आपल्याला भान ठेवायचं असेल तर आपल्याला नागपूरला सगळ्यांनी येऊन आपल्याला चक्काजाम आंदोलन हा यशस्वीच करावं लागेल. जसं आपण मुंबईमध्ये छत्री मोर्चा केला, छत्री मोर्चा हा खूप मोठा यशस्वी झाला. कोणी म्हणत असेल की त्याच्यातून काय साध्य झालं, अरे त्याच्यातून भरपूर काही गोष्टी साध्य झाल्या की आपल्याला सभागृहामध्ये आपले मतं मांडले गेले. कोणी म्हणते की चोवीस दिवस आंदोलन करून काय साध्य केलं. मित्रांनो, चोवीस दिवस आंदोलन करून पण भरपूर काही साध्य झालं. जवळपास बावन्न त्रेपन्न आमदारांनी आपले सभागृहात प प्रश्न मांडले जे आपण कोणाला माहीत नव्हतो. फक्त प्रशिक्षण घेतो हे एवढ्या गोष्टी माहीत होत्या. ह्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या आमदारांना, खासदारांना, सगळ्यांना माहीत झाल्या. आणि कोणतीही गोष्ट करायची जरी ठरली तरी बी ती तन मन धन सगळ्या गोष्टींना करावं लागते. पण आपण काय करतो, त्या गोष्टी नाही करत. आपण करतो तुम आगे बढो बाबा, तुम आगे बढो, चाकूरकर साहेब तुम आगे बढो. काय साध्य होणार आहे याच्यातून? काही साध्य होणार नाही.
राग आला तरी चालेल, हे नेतृत्व आहेत. आज रोजी पाच महिन्याचा आपला कालावधी संपल्याच्या नंतर आपणच उठून उद्या उद्या रोजी ह्या नेतृत्वाला शिव्या घालणारे आहोत. आज बोलतोय मी आणि पूर्ण जाणीवपूर्वक बोलतोय. जर आपला कार्यकाळ संपला आणि आपल्याला याच्यातून काही साध्य नाही झालं तर आपण या नेतृत्वांनाच शिव्या देणार आहोत. मग हे शिव्या देण्याची वेळ येऊ देऊ नये काय. नेतृत्वाला पण विनंती आहे, आपण आपल्या व्यवस्थितरित्या नेतृत्व करावं. हे गट तट हे विसरून जा नेतृत्वानी पण, कारण की हा सर्वसामान्य प्रशिक्षणार्थी आहे साहेब. हा जर पेटला ना तर खूप मोठा पेटतो. अडाणी नाही आहे हा, सुशिक्षित आहे, फक्त बेरोजगार आहे. आणि ह्या बेरोजगारांना तुम्ही काम मिळवून देण्यासाठी तुम्ही तुमचा परिवार सोडून आमच्यासाठी झटतायत. आम्ही मान्य करतो, मान्य आहे आम्हाला तुमच्या गोष्टी. तुम्ही तुमचा सगळा परिवार सोडला आहे, तुम्ही तुमच्या घरातून खर्च करून तुम्ही आमच्यासाठी झटतायत. परंतु हे आमचे काही प्रशिक्षणार्थी जे स्वतःला खूप हुशार समजायला लागलेत, त्या पण गोष्टी आम्ही मान्य करतो. चुका आमच्या पण आहेत की आम्ही काय करतो, एका प एका नेतृत्वाला चांगलं म्हणायचं, दुसऱ्या नेतृत्वाला वाईट म्हणायचं. ह्या आमच्या पण चुका आहेत साहेब, आम्ही त्या पण मान्य करतो. यापुढे ह्या चुका आमचे प्रशिक्षणार्थी पण करणार नाहीत अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. खूप झालं आता, राहिलं आहे दोन तीन महिन्यात सगळे बेरोजगार होणार आहेत. तर साहेब, सगळ्या नेतृत्वांना, पाचही नेतृत्व आहेत, त्या पाचही नेतृत्वांना माझी कळकळीची विनंती आहे, तुमचे गटतट तुम्ही बाजूला ठेवा आणि आमच्या प्रशिक्षणासाठी एकत्र या. आणि एकत्र येत नसाल तर आदरणीय लोकनेते चाकूरकर साहेब यांना पण विनंती करतो व आदरणीय बाबा यांना पण विनंती करतो, आपण दो दोघांनी मिळून जे आपल्या पाठीमागं प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना समज द्यावी, ग्रुपवर बोलताना तारतम्य बाळगावं. आणि हे जर बाळगत नसेल तर तुम्ही तुमच्या भाषेमध्ये सांगा, नाहीतर आमच्यासारखा सर्वसामान्य प्रशिक्षणार्थी ज्यावेळेस बोलायला लागेल त्यावेळेस ह्या प्रशिक्षणार्थींना ग्रुपवर मेसेजेस काय लिहायची पण जागा ठेवणार नाही साहेब आम्ही, कारण की आम्हालाही लिहिता येते, आम्हालाही बोलता येते, पण आम्ही शांत आहोत आमच्या रोजगारासाठी. तर कृपया करून दोघांना पण विनंती आहे की हे थोडं शांत करावं आणि येणारा काळ जो आहे तो संघर्षाचा आहे, त्या संघर्षामध्ये आम्ही तुमच्यासोबत आहोत. फक्त आम्हाला योग्य मार्गदर्शनाचं काम करावं, न की गटतटाचं काम करावं. खूप झाले गटतट, बस झालं, डोक्यावरून पाणी शिरले साहेब आता. <clears throat> डोक्यावरून पाणी शिरले आमच्या पण. खूप सहन केलं आहे आम्ही पण. आम्ही तुमच्यासाठी तुम्ही जिथं बोलवता तिथं येतात. आता मी माझं मी सर्वसामान्य प्रशिक्षणार्थी आहे, मी कोणत्याही एका नेतृत्वाच्या पाठीमागं नाही आहे. मुंबई मोर्चा असो, शेगाव असो, वर्धा असो, सांगली असो, सगळ्या जागेवर मी हजर आहे आणि इथून समोर पण मी हजर राहील. पण पण आहे साहेब त्याच्यामध्ये पण आणि बाबा, आपण प्लीज तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सगळ्या प्रशिक्षणार्थींना एकदा समजून सांगा. ठीक आहे, कोणाला कोणाचे मतं पटत नसतील, चाकूरकर साहेबांना बाबाचे मत पटत नसेल, बाबांना चाकूरकर साहेबाचे मत पटत नसतील, तुम्ही नका येऊ हो. जिथं चाकूरकर साहेबांनी काही नियोजन केलं तिथं बाबांनी नाही आलं तरी चालेल, बाबांनी जिथं नियोजन केलं तिथं चाकूरकर साहेबांनी नाही गेलं तरी चालेल. पण एक प्रशिक्षणार्थी म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा, एक प्रशिक्षणार्थी म्हणून आपल्याला चाकूरकर साहेबांना पण तेवढीच भक्कम साथ द्यायची आणि बाबांना पण तेवढीच भक्कम साथ द्यायची, कारण की ते आपल्यासाठी लढतायत. राहिला कार्यकाळ संपल्याच्या नंतर तर आपण जर मिळालं काही तर घेऊत, नाही मिळालं तर सोडून देऊत, पण बस झालं आता. याच्यासमोर मी बोलू शकत नाही मित्रांनो. धन्यवाद.